नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. मंत्री संजय शिरसाठ यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यासाठी आमदार रोहित पवार यांनी सिडको भवन बेलापूर येथे दिली धडक. उरण नवी नवी मुंबई परिसरातील गरीब आणि सामान्य आगरी समाजातील नागरिकांच्या घरांसाठीची सिडकोची सुमारे पाच हजार कोटी रुपये बाजारभाव असलेली पंधरा एकर जमीन मंत्री संजय शिरसाठ यांनी इंग्रजांना मदत करणाऱ्या बिवलकर कुटुंबाच्या वारसांच्या ताब्यात दिली. या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने आमदार रोहित पवार, आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत बेलापूर सिडको भवन येथे मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व नेते या मोर्चात सहभागी झालेले पाहायला मिळाले.
सिडकोची पाच हजार कोटीची जमीन जी बिवलकरांना प्रोसेसमध्ये होती ती कदाचित प्रोसेस थांबेल असं आम्हा सगळ्यांना वाटतं. पण तुम्ही खोलात जर गेलात, त्यांना आम्ही जेव्हा विचारलं की जमिनीवर नाव हे शासनाचं होतं, कारण का एकोणीसशे पंच्याहत्तरला जेव्हा सिलिंग ऍक्ट आला होता, ही पूर्णपणे चार हजार एकरची जी जमीन आहे ती शासनाकडे गेली होती. बिवलकर परिवाराला त्या ऍक्टच्या अंतर्गत जी काही थोडीफार जमीन होती ती त्यांनी आधीच विकली होती. त्यामुळे एकतर क्लिअर आहे की शासनाची जमीन असताना सुद्धा ती त्या ठिकाणी साडेबारा टक्क्याने या बिवलकरांना दिली गेली. याच्या मागे कुणी ना कुणीतरी सत्तेतली लोक आहेत, पॉवरफुल लोक आहेत. सत्तेचा पदाचा वापर करून इथं भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला होता. आणि आता चर्चा म्हणजे अधिकारी लेवलला नाही, पण पाच हजार कोटीची जमीन बिवलकरला देत असताना इलेक्शनच्या आधी काहीतरी व्यवहार हा इथं असणारे चेअरमन शिरसाट यांच्यात आणि बिवलकर आणि कदाचित त्यांच्या पक्षाचा म्हणजे शिरसाटांच्या पक्षाला सुद्धा मोठा निधी हा इलेक्शनसाठी त्या ठिकाणी दिला गेला होता. म्हणजे जेव्हा कोड ऑफ कंडक्ट आचारसंहिता लागणार होती त्याच्या पंधरा दिवस आधी शिरसाट इथं आले. पहिली फाईल कुठली क्लिअर केली असेल तर ती बिवलकरांची केली. याच्यामध्ये नक्कीच काही ना काहीतरी काळंबेरं आहे आणि इथं असणाऱ्या अधिकाऱ्यांची आज तिथं अडचण झालेली आहे. पण आम्ही त्यांना काही कागद मागितलेले आहेत, ते कागद तिथं दिले जातील. आणि अजून एक हास्यास्पद गोष्ट इथं जी घडली म्हणजे ती तशी सिरियस आहे, हास्यास्पद याच्यासाठी की हा जो साडेबारा टक्क्याचा कायदा तो भूमिपुत्रांसाठी आहे. असं दिसतंय की बिवलकर हे भूमिपुत्र नाहीच आहेत, तरी सुद्धा यांना साडेबारा टक्के जमीन का दिली गेली असंही कुठेतरी काही गोष्टी आता समोर यायला लागल्यात. त्यामुळे कागद आम्ही बघू, पण राजीनामा हा तर द्यायलाच लागणार आहे, कारण का ह्याच्यामध्ये शंभर टक्के भ्रष्टाचार झालाय. पण कागदपत्र बघितल्यानंतर फक्त शिरसाटांपर्यंतच हा विषय थांबतो का हा राज्य शासनाकडे पण जातो हे मात्र त्या ठिकाणी क्लिअर होईल.
सर सर बिवलकर बिवलकर परिवाराने प्रतिक्रिया पाठवलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं उल्लेख केलेला आहे की ही जमीन आम्हाला कान्होजी आंग्रे यांच्याकडून मिळालेली आहे, ब्रिटिशांनी आम्हाला दिलेली नाहीये. पण आम्हाला जी जमीन दिली होती ती ब्रिटिशांनी परत घेतली होती, पण आम्ही त्यावेळेच्या सुप्रीम कोर्टामध्ये लढून परत जिंकलोय.
आता ते भारतात नाही आहेत बिवलकर, ते भारताच्या बाहेर आहेत, कदाचित ब्रिटनला असावेत असा अंदाज त्या ठिकाणी आहे.
आता ते कुठल्या तुलनेत ते बोलले मला माहीत नाही, पण आमच्याकडे जे कुठले कागद आहेत ते कागद आम्ही मीडियाला दिलेत, लोकांना दिलेत, ओपन फोरमवर टाकलेले आहेत. ते कागद तुम्ही बघितल्यानंतर शंभर टक्के तिथं एक कळतं की त्यांना ब्रिटिशरांनी पाच हजार चार हजार एकर ही जमीन तिथं दिली होती. त्यामुळे ते जे आज बोलतायत ते मोघम बोलतायत, ते जेव्हा येतील तेव्हा कागदा कागद घेऊन बोलतील अशी आपण सर्वजण अपेक्षा करू. पण तोपर्यंत आमच्याकडे सुद्धा शासनाकडनं आणि सिडकोकडनं कागद येतील आणि ते आल्यानंतर मग ही जी शकची सुई आहे जी आज शिरसाटांपर्यंत आमची आहे, शिरसाटांनी इथं गोंधळ घातलाच आहे, पण तो गोंधळ फक्त त्यांनी घातला का त्यांच्या वरिष्ठांपर्यंत तो विषय जातो हे आपल्याला मात्र येत्या काळामध्ये कळेल.
दादा, या प्रकरणाची चौकशी ईडी कडून व्हावी अशी मागणी करणार आहेत का?
कशाला ईडी हे विरोधकांसाठी असते, सत्तेतल्या लोकांसाठी नसते. हा ईडीकडे हा विषय गेला तर ते टाइमपास करत बसतील, तिथं कुठेही काही निर्णय लागणार नाही. आमचं मत आहे कागदपत्र क्लिअर आहेत. त्याच्याचबरोबर गवई साहेबांनी मे महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस मेला एक निकाल दिला होता. शासनाच्या ह्या कुठल्या जमिनी ज्याच्यावर शासनाचं नाव आहे, बिवलकरांच्या जमिनीचा सातबारा आम्ही जेव्हा विचारलं, काही अधिकारी सांगण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं की सातबारा नाव कोणाचं आहे, ते म्हणले हो शासनाचं आहे. मग शासनाचं नाव असताना सुद्धा तुम्ही साडेबारा टक्के त्या व्यक्तीला तिथं देत असाल तर हे कितपत योग्य आहे? त्यामुळे याच्यात मोठा भ्रष्टाचार झालाय. ईडीपेक्षा आम्ही तुम्हाला आश्वासित करतो, सर्व भूमिपुत्रांना आश्वासित करतो, हा जो स्कॅम आहे जो झालाय त्याला आम्ही निकालातच लावणार आणि जे कोणी जबाबदार आहेत त्यांना सुद्धा त्यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
बिवलकर असं देखील म्हणतात आहे की जे आरोप माझ्यावरती लावण्यात येतात आहे ते सध्या सर्रास खोटे आहेत.
येतील सत्तावीसला, मग ते तुम्हा सर्वांना बोलवतील. तिथून कुठला तरी एक व्हिडिओ काढलाय, ते काय बोलतात त्यांनाच तिथे कळत नाही, विरोधाभास आहे. ते म्हणाले की जमीन अजून मला मिळाली नाही, कोर्टात विषय आहे, मग कोर्टात विषय असेल तर मग ही जमीन दिली कशी, असे अनेक प्रश्न तिथं निर्माण होतात. त्यांना कोणीतरी स्क्रिप्ट पाठवली असावीत. आता असं कळतं की शिरसाट साहेब सुद्धा भारताच्या बाहेर आहेत. आता ते दोघं एकत्रच पार्टी करतायत का टूर करतायत हे आपल्याला सांगता येणार नाही. त्यामुळे ते दोघं जेव्हा येतील, शिरसाट साहेब अजून बोलले नाहीत, व्हिडिओही टाकला नाही, ते येतील, स्पष्टीकरण देतील, पण मोघम देणार आहेत. आम्ही जे कागद टाकलेत हे ओपन फोरमवर टाकलेत, ते जेव्हा स्पष्टीकरण देतील त्याला विथ पुरावा आम्ही नक्कीच त्याला उत्तर दिल्याशिवाय राहणार
खरं तर शिरसाटांना न बोलण्याचं आवाहन देखील पक्षाकडून करण्यात येत आहे.
आहे ना. आता शिरसाट बोलताना जसं की त्यांना पंधरा कोटीची बॅग तुम्ही बघितली असेल, हो माझा पैसा आहे. अरे बाबा, दोन लाखाच्या पुढे कॅश ठेवता येत नाही, मग तिथं दहा पंधरा कोटीची कॅश तुम्ही आणि तिथं म्हणता माझा पैसा आहे, माझं घर, माझा बनियन आणि माझी सिगरेट. आता ह्याच्या ती भूमिका ते घेत असतील आणि म्हणत असतील हो पैसा माझा आहे, तर उद्या जाऊन खरं जर बोलले, खरं काय की घोळ झालाय, ते म्हणले हो घोळ झालाय, आमची सत्ता आहे, आम्हाला मेजॉरिटी, तर फसेल ना सरकार. म्हणून त्यांना आदेश दिलाय की बाबा नो, तू काय बोलू नको, तुम्ही वरचा मजला हा वापरत नाही, तिथं तुमच्या पदाचा वापर करून तुम्ही जो पैसा खाल्लाय ते जर खरं खरं मीडियाला जर सांगितलं तर मग कदाचित अडचण होऊ शकते.
खरं तर सुप्रिया सुळेंनी अमित शहा यांची देखील भेट घेतलेली आहे. दुष्काळ संदर्भात ही भेट महत्वाची मानली जाते.
नाही, शंभर टक्के. आज आपण बघितलं चौदा लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन ही महाराष्ट्रामध्ये आता या पावसामुळे, अतिवृष्टीमुळे तिथं बाधित झालेली आहे. तुम्ही जर नंदुरबारची परिस्थिती बघितली, हिंगोलीची बघितली, बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. व सरकारकडनं पूर्वीचेच पैसे अजूनपर्यंत दिले नाहीत आणि आता कुठेतरी या सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा होती, कष्टातून जे पीक आता उभं दिसतंय, चांगलं आहे, ते पीक सुद्धा आता हातात राहिलं नाही. अतिशय वाईट. म्हणजे कर्जमाफी दिली नाही, भावांतर योजना आणली नाही, आधीचा पैसा मदतीचा दिला नाही आणि त्याच्यातच दुष्काळात तेरावा महिना शेतकऱ्याच्या बाबतीत ही घटना तिथं घडलेली आहे. अतिशय वाईट परिस्थिती आहे. सरकारने ओला दुष्काळ हा जाहीर करावा अशी आमच्या सगळ्यांची मागणी आणि सरसकट त्या त्या परिसरामध्ये जिथं मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय पंचनामा न करता डायरेक्ट सरकार शेतकऱ्याच्या अकाउंटला पन्नास हजार रुपये हेक्टरी जी काय आमच्या सगळ्यांची मागणी आहे ती त्या ठिकाणी दिली जावी.
खरं तर आपण देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम जो ड्रीम प्रोजेक्ट आहे तर त्या संदर्भात शक्तीपीठ महामार्ग, त्या संदर्भात आता नितीन राऊत यांनी समर्थन त्याला दर्शवलेलं आहे.
शक्तीपीठ महामार्गासंदर्भाला आता.
त्यांनी का समर्थन केलं मला माहीत नाही, पण नितीन राऊत साहेबांना मला सांगायचंय, कदाचित तुम्ही नागपूरला असाल, गडकरी साहेबांना भेटा. गडकरी साहेब या महाराष्ट्रामध्ये आठशे किलोमीटरचा रस्ता नॅशनल हायवेच्या अंतर्गत बांधत आहेत. आठ पदरी रस्ता आहे आणि त्याला किलोमीटरला एकाहत्तर कोटीचा खर्च आलाय. आणि हा जो शक्ती मार्ग आहे तो शक्ती मार्ग आता एकशे दोन कोटी पर किलोमीटरला गेला आणि तो फक्त सहा पदरी आहे. आता तो एक्सकेलेशन कॉस्टमध्ये तो एकशे चाळीस कोटीला जाणार आहे पर किलोमीटर. म्हणजे गडकरी साहेब जे भाजपचे नेते आहेत ते सत्तर कोटीत बनवत आहेत आठ पदरी, देवेंद्र फडणवीस साहेब नाही त्यांचं सरकार सहा पदरी रस्ता एकशे चाळीस कोटीला तिथं पर किलोमीटर. म्हणजे याच्यामध्ये भ्रष्टाचार बघितला तो पन्नास हजार कोटीपेक्षा जास्त आहे. नितीन राऊत साहेब कदाचित रोडला समर्थन देत असतील पण ते भ्रष्टाचाराला समर्थन तिथं देत नाही. आम्ही सुद्धा विकास होत असताना आम्ही पाठिंबा देतो विकासाला, पण तिथं जर भ्रष्टाचार होत असेल तर सरळ सरळ इथं दिसतोय, त्या भ्रष्टाचाराला आमचा पाठिंबा अजिबात नाही. एका बाजूला छोट्या कॉन्ट्रॅक्टर, मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर, मराठी कॉन्ट्रॅक्टरचे पैसे एकोणनव्वद हजार कोटी तुम्ही थकवता, ते आत्महत्या करा. दुसऱ्या बाजूला हे बाहेरून आणलेले जे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत, रेड्डींपासून सगळे, त्यात मेघा वगैरे अशी काही बरीच नावं आहेत, तर ह्यांना तुम्ही मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट देऊन तिथून पैसा काढता. हे.